Kolhapur जिल्ह्याला वळीवानं चांगलाच दणका दिलाय. काही ठिकाणी उन्हाळी पिकांचं नुकसान झालंय. दुसऱ्या बाजूला खरीप हंगामातील मशागत आणि पेरणीची कामं खोळंबली आहेत. संततधार पावसामुळे भोगावती नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. नदीतील पाणी पात्राबाहेर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नदीकाठावर बसवलेले कृषी पंप हलवण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. शेतकऱ्यांनी महावितरणशी संपर्क साधून विद्युत पुरवठा बंद केल्याची खात्री करून मगच विद्युत कृषी पंप काढावेत असं आवाहन महावितरणच्या वतीनं करण्यात आलंय. मान्सूनपूर्व वळीव पावसानं जिल्ह्याला चांगलाच दणका दिलाय. सूर्यफूल, भुईमूग यांसारखी पिकं शिवारात राहिल्यानं बियांना मोड येण्यास सुरुवात झाली आहे. संततधार पावसामुळे भोगावती नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. पावसाचा मुक्काम लांबणीवर पडला तर मृग नक्षत्रापूर्वीच नदीचं पाणी पात्राबाहेर येऊ शकतं. त्यातून नदी काठावरील विद्युत कृषी पंपांचं नुकसान होण्याची भीती आहे. त्यामुळे नदी काठावर बसवलेले विद्युत पंप काढण्याचे प्रयत्न शेतकऱ्यांकडून सुरू आहेत. मात्र त्या कृषी पंपांचा विद्युत पुरवठा बंद असल्याची खात्री करावी आणि त्यानंतरच कृषी पंप काढण्याचं काम हाती घ्यावं असं आवाहन महावितरणच्या वतीनं करण्यात आलंय. नागरिकांनी कोणताही धोका पत्करून विद्युत मोटर काढण्याचं काम करू नये. घाई गडबडीत विद्युत कृषी पंप काढण्याच्या प्रयत्नात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं सुरक्षेच्या दृष्टीनं काळजी घ्यावी असं आवाहन महावितरणनं केलंय.